विद्यार्थ्यांनी वृक्षांना बांधल्या राख्या, इको क्लब व हरित सेनेचा उपक्रम. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या मराठा हायस्कूलमध्ये इको क्लब व हरित सेनेच्या सहकार्याने पर्यावरणपूरक रक्षाबंधन उत्सव साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात होते. व्यासपीठावर उपमुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक राजेंद्र शेळके, शंकर कोतवाल आणि रामनाथ रायते उपस्थित होते. कार्यक्रमात इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आणि कला शिक्षकांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या. विद्यार्थ्यांनी या राख्या झाडांना बांधून पर्यावरण संतुलन व निसर्गातील झाडांचे महत्त्व समजून घेतले. मुख्याध्यापक थोरात यांनी अध्यक्षीय मनोगतात झाडे मानव जीवनाचा अनिवार्य भाग आहेत असे स्पष्ट केले. संत तुकाराम महाराजांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उलगडून झाडे आपली मित्र असल्याचे सांगितले. त्यांनी प्रदूषण व वृक्षतोडीच्या समस्यावर चर्चा केली आणि झाडे लावण्याचे महत्त्व सांगितले. हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी हरित सेना व इको फ्रेंडली प्रमुख भाऊसाहेब चव्हाण, उपप्रमुख रविकांत वाघ यांचे परिश्रम होते. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी तसेच कला शिक्षक जगदीश डिंगे, केशव खताळे व चित्रलेखा नाटे यांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या.